नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Chandrakant Kedar, Profit Agro Solution Satara या कंपनीमधून सांगोला एरियाचा प्रतिनिधी बोलतोय. तर आपण आपल्या सिस्टर कंपनीचं अबाउट वेल ॲग्रोचं क्रिस्टा हे प्रोडक्ट डेमॉन्स्ट्रेशन चालू होतं. तर करांडेवाडी बुद्याळ येथे आपण डेमो घेतलेला होता. तर शेतकऱ्याचं नाव आहे
समाधान करंडे, करंडवाडी बुद्याळ.
हां, तर यांच्या आपल्या शेतामध्ये 600 झाडाचा यांचा प्लॉट आहे. तर आपल्या 200 झाडासाठी आपण डेमॉन्स्ट्रेशन केलं. हे काय म्हणले, बाबा आम्हाला आधी डेमो पाहू द्या, रिझल्ट बघू द्या आणि त्यानंतर तुमचं प्रोडक्ट पुढे यूज करू. तर आपण 200 झाडासाठी एकाच वॉलला डेमो दिलता आणि 400 झाडं तशीच राहिलेली होती. तर तुम्हाला ह्या 200 झाडाला कसा रिझल्ट वाटला किंवा साईजमध्ये वगैरे कसा फरक पडला?
चांगला साईजमध्ये आपल्याला जाणवते, कारण आपण 10 ते 15 दिवसात आपण ते
आपण चिकटपट्टी लावली होती.
सोडले वेळी ते चिकट टेप मारले होते. त्यानंतर तुम्ही 10 ते 15 दिवसांना आल्यानंतर आपल्याला ते त्या चिकट टेप मध्ये एक बोटाचं अंतर आपल्याला ते भेटलेलं आहे आणि
एका एका बोटाचं अंतर सापडलं. त्यानंतर तुम्ही कुठलं न्यूट्रिशन वगैरे आपलं केलं नव्हतं?
काय नाही, काय नाही केलेलं.
ठीक आहे. तर ह्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला भेटलेला आहे.
चांगला आहे.
तुम्हाला बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आणि बाकी शेतकऱ्यांना काय एवढंच सांगेन की आपण या अबोट विला ॲग्रोचं कंपनीचं क्रिस्टा हे औषध आहे ना, ते सोडावं असं आपलं हे आहे.
क्रिस्टा. ही डेमो दिल्यानंतर काही शेतकरी येऊन गेले काय प्लॉट?
हा, डेमो दिल्यानंतर आपले आलते, मागच्या 4 रोजात आपल्या प्लॉटला शेतकरी आलते.
त्यांच्या म्हणण्यात काय आलं?
त्यांच्या म्हणण्यात की आपलं एक 200 झाडं आणि पलीकडे 400 झाडं, भरपूर फरक आहे साईज मध्ये.
ठीक आहे.
ते सुद्धा म्हणले तर आपण
म्हणजे त्यांना माहित नव्हतं बाबा हे डेमो दिलेला आहे किंवा त्यांनी दाखवून दिलं तुम्हाला की 200 झाडाला फरक आहे.
नाही नाही. दाखवून दिले की साईज मध्ये फरक आहे.
ठीक आहे. तर ह्या क्रिस्टा या प्रोडक्टचं आपलं एकरी 5 लिटर प्रमाण आहे आणि त्यानंतर त्याचा वापर कसा आहे, म्हणजे ऍप्लिकेशन जर 15 दिवसातून 5 लिटर एकरी देणे, साईज, चकाकी, शायनिंग याचा फरक 100% जाणवतो. तुम्ही शेतकऱ्याकडून आता ऐकलेला आहे, तर तुम्हाला खात्री आहे प्रोडक्ट बद्दल?
हो, खात्री आहे 100%. मला खात्री आहे, मी वापरले आणि तुम्ही सुद्धा 100% वापरा, रिझल्ट भरपूर आहे.